नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची यादी जाहीर, याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. राज्य शासनाच्या मार्फत एक मोठी अपडेट समोर येत आहे. राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी कर्ज पीक घेतलेलं आहे त्या शेतकऱ्यांना सरकारकडून दिलासा मिळणार आहे. राज्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे. अशाच परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून काही महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आलेले आहे. ज्या भागांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे अशा भागात शासनाच्या वतीने पीक कर्ज वसुलीस स्थगिती देण्यात आली आहे. राज्य शासनाच्या मार्फत 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे. या भागात राज्य शासनाने दुष्काळ सवलती लागू करून शेतकऱ्यांना मदत करण्याचे प्रयत्न सुरू केले आहे. यासोबतच राज्यातील एकूण 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खालील सवलती लागू करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. दुष्काळ भागातील शेतकऱ्यांना या सवलती लागू करण्यात आलेल्या आहेत. तर बघा कोणत्या सवलती आहेत. राज्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने राज्यातील 40 तालुक्यांमध्ये कडाक्याचा दुष्काळ पडलेला आहे. या भागातील शेतकऱ्यांच्या जनावरांचे चारा पाणी प्रश्न निर्माण होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये शासनाने शेतकऱ्यांना महत्त्वाच्या सवलती लागू केलेल्या आहेत. जसं की जमीन महसूलमध्ये सूट, सरकारी कर्जाचे पुनर्गठन, शेती निगडीत कर्जाची वसुलीमध्ये स्थगिती, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33% सूट, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोहयो अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तिथे पाणीचे पाणी पुरवठ्यासाठी शासनाच्या मार्फत टँकरचा पुरावा, दुष्काळ परिस्थिती जाहीर केल्या गावात शेतकऱ्यांना शेतीच्या पंपाचे वीज जोडणी खंडित न करणे. शासनाने घेतलेल्या या निर्णयामध्ये विविध सवलती कुठे आर्थिक भार संबंधित प्रशासकीय विभागाने उचलावा व त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून द्यावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. या संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना शुभेच्छा परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या 10316 महसुली मंडळामध्ये उपाययोजना करून तातडीने अंमलात आणण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.